नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत विविध पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित झाली, तर त्यासाठी आपण जनरल नॉलेज म्हणजे GK वरचं एक महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीज सुरुवात केली. यापूर्वी आपण 3 लेक्चर अपलोड केले, ते सर्व लेक्चर तुम्ही समाज कल्याण भरती या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. हे महत्त्वपूर्ण चौथं लेक्चर असेल. या प्रश्नाच्या माध्यमातून तुम्हाला GKची परिपूर्ण तयारी होणार आहे. शेवटपर्यंत लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यासोबतच अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यापूर्वी जर तुम्ही समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत भरती प्रक्रियेसाठी TCS पॅटर्ननुसार जर तुम्हाला सराव संच हवा असेल, आपण टेस्ट सिरीज लॉन्च केले आहे. 149 रुपये प्राईज असेल, पण ऑफर प्राईस फक्त 100 रुपयामध्ये 10 टेस्ट सिरीज असतील. त्यानंतर मराठी आणि इंग्रजीचा स्टडी प्लॅन तुम्हाला मोफत फक्त 100 रुपयामध्ये दिला जाणार आहे. त्यामुळे तुम्ही हा कोर्स बाय करू शकता. हा कोर्स बाय करण्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी कोर्स बाय करू शकता. तर आपण पहिला प्रश्न या ठिकाणी डिस्कस करूया, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारतात त्याचा या ठिकाणी अंदाज येईल. तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, आर्य महिला समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी केलेली आहे? पंडिता रमाबाई, तर्खडकर भगिनी, रमाबाई रानडे, ताराबाई शिंदे. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो, आर्य महिला समाजाची जी स्थापना असेल तर ती स्थापना पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे. आता याविषयी डिटेल्समध्ये प्रश्न आपण समजून घेऊया. आर्य महिला समाज पंडिता रमाबाई यांनी स्थापना केली, तोंडपाठ असणं गरजेचं आहे. आता ही स्थापना केव्हा केली? 30 एप्रिल 1882ला ही स्थापना केली आणि पंडिता रमाबाई यांचं पूर्ण नाव रमाबाई अनंतशास्त्री डोंगरे हे होतं. परीक्षेमध्ये हे सुद्धा प्रश्न विचारला आहे की पंडिता रमाबाई यांचं पूर्ण नाव काय आहे, तर ते तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर त्यांना लोकांनी सरस्वती आणि पंडिता या दोन पदव्या दिलेल्या आहेत. म्हणजेच आपण जे पंडिता रमाबाई असं म्हणतो तर त्यांना ही लोकांनी पदवी दिलेली आहे आणि सरस्वती ही एक दुसरी पदवी दिली आहे. अशा प्रकारे दोन पदव्या लोकांनी त्यांना दिलेत, त्यामुळे त्याला आपण पंडिता रमाबाई असं या नावाने आपण ओळखलं जातो. त्यांनी शारदा सदनची स्थापना 1889ला केलेली आहे. हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, पाठ करा. त्यानंतर मुक्ती सदनची स्थापना 1896ला त्यांनी केली. 1882ला आर्य महिला समाजाची स्थापना, 1889ला शारदा सदन आणि 1896ला मुक्ती सदनची स्थापना केली. त्यासोबतच त्यांनी अंधासाठी बातमी सदन या ठिकाणी एक स्थापन केलं. त्यानंतर अनाथ मुलांच्या या ठिकाणी पालन करण्यासाठी सदानंद सदनची त्यांनी स्थापना केली. हे दोन सुद्धा पॉईंट तुम्ही लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी पहा, खालीलपैकी भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तर पश्चिम वाहिनी नदी आपल्याला विचारले आहे. भारतातील जी काही पूर्व वाहिनी नद्या असतील, पश्चिम वाहिनी नद्या असतील, दक्षिण वाहिनी नद्या असतील, या सर्व नद्यांचा तुम्हाला बेसिक अभ्यास करणं गरजेचं आहे.
तर भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती? गंगा आहे का? तर गंगा नाही, गंगा नदी ही पूर्व नदी वाहिनी नदी आहे. त्यानंतर नर्मदा नदी ही पश्चिम वाहिनी आहे, पण पर्यायामध्ये आपल्याला दुसरी कोणती पश्चिम वाहिनी नदी आहे का आणि ती लांब आहे की नर्मदा नदी लांब आहे हे तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. तर नर्मदा नदी पश्चिम वाहिनी आहे. त्यानंतर गोदावरी नदी पूर्ववाहिनी नदी आहे, त्यामुळे हे उत्तर नाही. त्यानंतर भीमा नदीसुद्धा ही पूर्ववाहिनी आहे म्हणून हे सुद्धा उत्तर असणार नाही. म्हणजे उत्तर योग्य कोणतं असेल तर उत्तर असेल दुसऱ्या नंबरचं, नर्मदा नदी ही भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. आता या नर्मदा नदीविषयी डिटेल्समध्ये माहिती पहा. उगम कुठे होतो? तर अमरकंटक या ठिकाणी होतो. अमरकंटक हे कुठं आहे? तर मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे. त्यानंतर लांबी किती आहे? तर टोटल लांबी आहे 1312, म्हणजे 1312 अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवा किंवा 1312 जरी लक्षात ठेवलं तर तुम्हाला नर्मदा नदीची लांबी पाठ होऊन जाईल. 1312 लांबी आहे टोटल. आणि महाराष्ट्रामध्ये याची लांबी किती आहे? तर महाराष्ट्रामध्ये लांबी आहे 54 किलोमीटर. महाराष्ट्रामध्ये 54 किलोमीटर आहे. आणि ही जी 54 किलोमीटर लांबी आहे तर ती एकट्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. फक्त नंदुरबार जिल्ह्यामध्ये 54 किलोमीटर नर्मदा नदी वाहते. आता महाराष्ट्र आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये, आता इतर कोणकोणते राज्य आहेत? तर मध्य प्रदेशमध्ये वाहते, छत्तीसगडमध्ये वाहते आणि गुजरातमध्ये वाहते. म्हणजे एकूण 4 राज्यामध्ये वाहून ही नदी अरबी समुद्रास मिळते. अरबी समुद्र भारताचा जो काही पश्चिमेकडचा कोकणचा जो भाग असेल तर त्या भागाला आहे, त्यामुळे हे अरबी समुद्रामध्ये जाऊन मिळते. त्यानंतर नर्मदा नदीवर जबलपूर येथे या ठिकाणी धुवाधार एक धबधबा आहे. हा सुद्धा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. बऱ्याच वेळेस हा प्रश्न TCSने विचारला आहे की धुवाधार धबधबा खालीपैकी कोणत्या नदीवर आहे? तर नर्मदा नदीवर आहे. ठिकाण कुठं आहे? तर जबलपूर या ठिकाणी आहे. मित्रांनो, समाज कल्याण भरती संदर्भात जर तुम्ही संपूर्ण मार्गदर्शक असणारं जर पुस्तक बाय केलं असेल तर पुस्तक बाय करू शकता. हे सर्व पदासाठी तुम्हाला उपयुक्त असणार आहे. यामध्ये तुम्ही सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बौद्धिक चाचणी आणि चालू घडामोडी हे सर्व टॉपिक तुमचे यामध्ये कव्हर होतील. म्हणजे एकूण तुमचे 100 प्रश्नाची परफेक्ट तयारी या पुस्तकाच्या माध्यमातून होणार आहे. 24 आणि 25 हे अपडेटेड पुस्तक असेल, त्यामुळे हे पुस्तक बाय करू शकता. हे पुस्तक बाय करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईनची लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून हे पुस्तक बाय करू शकता किंवा प्राईम पब्लिकेशनचं हे पुस्तक असेल, महाराष्ट्रातील कोणत्याही बुक डेपोवर तुम्हाला हे पुस्तक मिळेल, त्यामुळे तुम्ही पुस्तक बाय करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील कलम 21 नुसार कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? आता राज्यघटनेवर सुद्धा बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न विचारले आहेत, तर कलम 21 मध्ये कोणती तरतूद करण्यात आली? शिक्षणाचा हक्क, कारखान्यामध्ये बालकांना कामाला ठेवण्यास मनाई, अपराधाच्या दोषसिद्ध बाबत संरक्षण, जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो कलम हे 21 सांगते की जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण करण्यासंदर्भाचं एक महत्त्वपूर्ण कलम भारतीय राज्यघटनेतलं या ठिकाणी असणार आहे. आता इतर कोणकोणते महत्त्वपूर्ण कलम आहेत तर ते सर्व कलम तुम्ही पाठ करा. पण आता कलम 21 काय सांगते तर जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य यांचे संरक्षण. कलम 20 सांगते की अपराधाच्या दोषसिद्धीबाबत संरक्षण. कलम 21 अ सांगते किंवा ए सांगते शिक्षणाचा हक्क, जो की 86व्या घटना दुरुस्तीने या ठिकाणी अंमलात आलेला आहे. शिक्षणाचा हक्क 2009चा जो कायदा असेल तर तो कायदा तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. त्यानंतर कलम 24 सांगते की कारखान्यामध्ये बालकांना कामाला ठेवण्यास मनाई. अशा प्रकारे कलम 21, कलम 20, कलम 21 ए आणि कलम 24 जे काही महत्त्वपूर्ण कलम असतील ते सर्व तुम्ही कलम पाठ करा. आता मूलभूत हक्क जे आहेत तर ते मूलभूत हक्क भारतीय राज्यघटनेच्या भाग 3 मध्ये दिलेले आहेत आणि कलम किती आहेत, कलम 12 पासून ते 35 पर्यंत दिलेले आहेत. हे सुद्धा तुम्ही पाठ करा, कारण का की परीक्षेमध्ये हे प्रश्न तुम्हाला बऱ्याच वेळेस विचारलेला आहे. मूलभूत हक्क घटनेचा भाग 3 मध्ये कलम आहे 12 ते 35 हे तुम्ही पाठ करा. त्या चौथा प्रश्न पहा, पृथ्वीवरील एकूण पाण्याने व्यापलेला भाग किती टक्क्यामध्ये आहे? आता पृथ्वी जी 100% आहे ते आपण 100% जर धरलं तर त्यापैकी पृथ्वीवर एकूण पाण्याने किती टक्के भाग व्यापलेला आहे अशा प्रकारचा ठिकाणी प्रश्न विचारला आहे. 73%, 71%, 69% आणि 55%. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पाण्याने व्यापलेला जो भाग असेल तो 71% व्यापलेला आहे, म्हणजे दुसऱ्या नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. आता इतर काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत त्या बाबीसुद्धा तुम्ही समजून घ्या. तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे किंवा पहिला जो पॉईंट आहे तो म्हणजे पृथ्वीवरील भाग आणि पाण्याने व्यापलेला भाग किती आहे तर 71% आहे. त्यानंतर जमिनीने व्यापलेला भाग किती आहे 29% आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, जमिनीपैकी अतिशय थंड भाग किती आहे तर 17% आहे. जमिनीपैकी पर्वताने व्यापलेला भाग किती आहे तर 11% आहे. जमिनीपैकी नापीक मृदा किती आहे तर 9% आहे. जमिनीपैकी शेतीस योग्य असलेला भाग किती आहे तर 23% आहे. आणि जमिनीपैकी प्रत्यक्ष अन्नधान्य उत्पादन देणारा भाग किती आहे तर 11% आहे. हे सर्व पॉईंट जे काही महत्त्वपूर्ण पॉईंट्स असतील हे सर्व पॉईंट तुम्ही नोट डाऊन करून चला, जेणेकरून तुम्हाला आपण प्रश्न दिलेला त्यापैकी प्रश्न जरी नाही आला तर तुम्हाला यापैकी या ठिकाणी प्रश्न 100% विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हे सर्व जे पॉईंट आहेत ते सर्व तुम्ही पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न या ठिकाणी पहा, कृष्णा नदीचा उगम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? कृष्णा नदीचा उगम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? सातारा, सांगली, पुणे, रायगड. तर याचं योग्य उत्तर असेल सातारा जिल्ह्यामध्ये कृष्णा नदीचा उगम या ठिकाणी होतो. तर सातारा जिल्ह्यामध्ये जे काही महाबळेश्वर ठिकाण आहे तर त्या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. महाबळेश्वर सातारा जिल्हा या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. एकूण लांबी किती आहे? टोटल लांबी आहे 1400 किलोमीटर लांबी आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील लांबी किती आहे? तर 282 किलोमीटर लांबी ही महाराष्ट्रातली. ही लांबी तुम्ही तोंडपाठ करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. 282 किलोमीटर. नर्मदा नदीची किती आहे? तर आपण पाहिली 54 किलोमीटर पाहिली. त्यानंतर कृष्णा नदीचे खोरे गोदावरीच्या दक्षिणेस आहे. कृष्णा नदीचे खोरे कसे आहे? तर गोदावरी नदी जरी अशा प्रकारे वरून जर वाहत असेल तर त्याच्या दक्षिणेला या ठिकाणी कृष्णा नदी अशा प्रकारे वाहते. डाव्या साईडला उपनद्या कोणत्या आहेत? तर येरळा आणि भीमा या दोन नद्या आहेत. आणि उजव्या साईडला वेण्णा, कोयना, वारणा, पंचगंगा, दूधगंगा, तुंगभद्रा आणि घटप्रभा या सर्व नद्या उपनद्या आहेत उजव्या साईडनं. अशा प्रकारे प्रश्न तुम्हाला पाठ करणं गरजेचं आहे. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, 1320 ते 1414 पर्यंत दिल्लीच्या सत्तेवर खालीलपैकी कोणाचे वर्चस्व होते? 1320 हा जो पॉईंट आहे किंवा हा जो प्रश्न असेल तर हा प्रश्न TCSचा आवडता प्रश्न आहे. TCS प्राचीन इतिहासावर बरेच सारे प्रश्न विचारते, त्यामुळे या ठिकाणी पहा 1320 ते 1414 पर्यंत दिल्लीच्या सत्तेवर कोणाचे वर्चस्व होते? गुलाम घराणे, खिलजी घराणे, तुगलक घराणे, सय्यद घराणे. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो 1320 ते 1414 पर्यंत तुगलक घराण्याचे वर्चस्व होते. म्हणजे तिसऱ्या नंबरचा पॉईंट या ठिकाणी बरोबर असेल. तिसऱ्या नंबरचा पॉईंट या ठिकाणी बरोबर आहे. आता त्यानंतर या ठिकाणी पहा इतर कोणते महत्त्वपूर्ण घराणे होते? यामध्ये पहा गुलाम घराण्याचं या ठिकाणी सत्ता कालखंड पाहू शकता की 1206 ते 1290, खिलजी घराण्याचं 1290 ते 1310, तुगलक घराणे आपण आता प्रश्न पाहिला 1320 ते 1414, सय्यद घराणे 1414 ते 1451, त्यानंतर लोधी घराणे 1451 ते 1526. अशा प्रकारे या ठिकाणी जे काही महत्त्वपूर्ण घराणे होते दिल्लीच्या सत्तेवर राजी केलेले ते सर्व घराणे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा सातवा प्रश्न, हा प्रश्न BMC निरीक्षकसाठी हा प्रश्न त्यांनी विचारला होता, TCSनं प्रश्न विचारला होता. नमो शेतकरी महासन्मान योजना कोणत्या राज्याने जून 2023 मध्ये सुरुवात केली? तर याचं योग्य उत्तर असेल तिसऱ्या नंबर महाराष्ट्र राज्याने, म्हणजेच MH राज्याने या ठिकाणी या योजनेची सुरुवात केली. तो आता तुम्हाला परीक्षेमध्ये हा सुद्धा प्रश्न, हाच प्रश्न विचारला जाऊ शकतो. कसा? तर महाराष्ट्र राज्याने नमो शेतकरी महासन्मान योजना खालीलपैकी कोणत्या तारखेला सुरुवात केली? तर त्याचं योग्य उत्तर असेल जून 2023ला या योजनेची सुरुवात केली. आता ही योजना काय आहे? तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना महाराष्ट्र सरकारची एक आर्थिक स्वावलंबन म्हणजे आर्थिक स्वावलंबन करण्यासाठी ही शेतकऱ्यांसाठीची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी आर्थिक सहायता दिली जाते. तर त्याची रक्कम आहे दरवर्षी 6,000 रुपयाची या ठिकाणी रक्कम दिली जाते. जसं PM मोदी संदर्भात जी काही महत्त्वपूर्ण योजना आहे तर त्या योजनेला अनुसरूनच महाराष्ट्र सरकारने ही योजना सुरुवात करण्यात आली. आता बाकीचे काही प्रश्न BMCने विचारले ते सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असतील. प्रश्न तुम्ही रेफर करा जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतील त्याचा अंदाज येईल. या संदर्भाचे किंवा BMCचे निरीक्षक असेल किंवा कार्यकारी सहाय्यक असेल हे सर्व क्वेश्चन पेपर आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केले. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे. तर यामध्ये पहा, खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा 2024मध्ये भारतीय सैन्याने किती सुवर्णपदक जिंकले? तर एकूण 10 सुवर्णपदक जिंकले याचं योग्य उत्तर असेल. लगेच दुसरा प्रश्न त्यावरच विचारला आहे, खेलो इंडिया हिवाळी खेळ 2024 लडाख टप्प्यामध्ये खालीपैकी कोणता खेळ खेळला गेला? तर आईस हॉकी अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारला होता. त्यानंतर पाचवा प्रश्न या ठिकाणी पहा, वर्ष 2022-23 पर्यंत माहितीनुसार मुंबई शहर पश्चिम आणि पूर्व विभागासह एकूण किती क्षेत्रफळाचा आहे? तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो 483.14 किलोमीटर अशा प्रकारचे क्षेत्रफळ आहे. अशा प्रकारचे GKचे प्रश्न या ठिकाणी यांनी विचारले आहेत. म्हणजे GKचे प्रश्न TCS कशा प्रकारे विचारते यासाठी हे आपण या ठिकाणी तुम्हाला डेमो दाखवले. BMC असेल, कार्यकारी सहाय्यक असेल या पदासाठी जे पेपर झालेले आहेत ते सर्व पेपर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण अपलोड केलेत. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी सर्व प्रश्न पाहता येतील. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण लेक्चरसाठी आपल्यासोबत जोडून राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, जाता जाता एक व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, thank you.